आपल्या चॅनलला जोडल्या गेलेल्या सर्व दर्शकांचे मी श्रीपाद नाईक मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण वृश्चिक राशीचे नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचे राशी भविष्य बघणार आहोत. तत्पूर्वी आपण ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचे राशी भविष्य बघितले असल्यास कमेंट अवश्य करा आणि आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. सुरू करूया वृश्चिक राशी नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. आपल्या या वृश्चिक राशीसाठी ग्रहगोचराचा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये आपल्या जीवनावर काय परिणाम होईल हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. दोन नोव्हेंबरला शुक्र ग्रह तुला राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतील. सव्वीस नोव्हेंबरला शुक्र ग्रह वृश्चिक राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतील. सोळा नोव्हेंबरला सूर्य वृश्चिक राशीमध्ये आपल्या तुला राशी नीच राशीमधून वृश्चिक राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतील. तेवीस नोव्हेंबरला बुधदेव तुला राशीमध्ये वक्री अवस्थेत वृश्चिक राशीतून तुला राशीत राशी परिवर्तन करून येतील. याचा आपल्या जीवनावर काय परिणाम होईल हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. प्रथम स्थानामध्ये मंगळ स्वराशीमध्ये बसलेला आहे. हा एक अतिशय महत्त्वाचा रुचक राजयोग आपल्या वृश्चिक राशीच्या कुंडलीमध्ये तयार झालेला आहे. त्यामुळे आत्मविश्वासाला भाग्याची जोड इथे तुम्हाला मिळणार आहे, कारण मंगळदेव आपल्या लग्नस्थानामध्ये येऊन बसलेले आहेत आणि षष्ठ स्थानाचा स्वामीसुद्धा मंगळदेव विपरीत राजयोगामध्ये लग्नस्थानामध्ये येऊन बसलेले आहे. त्याच्यामुळे कुठेतरी या महिन्यामध्ये आपला आत्मविश्वास एकदम दांडगा असेल. नोकरीच्या सुवर्ण संधी आपल्याला या महिन्यामध्ये प्राप्त होतील. द्वितीय स्थानामध्ये या ज्याला धनस्थान आपण म्हणतो, धनस्थानाचा स्वामी गुरुदेव हे भाग्यस्थानात बसलेले, त्याच्यामुळे भाग्यस्थानाची जोड धनस्थानासोबत ही कुठेतरी बनते आहे. ही अतिशय महत्त्वाची गोष्ट तुम्हाला आहे. त्यामुळे या महिन्यामध्ये धनप्राप्तीचे मोठ्या संधी तुम्हाला चालून येणार आहेत. तृतीय स्थानाचा स्वामी शनिदेव पंचम भावामध्ये विराजमान आहे आणि पंचम स्थानामध्ये शनिदेवाचं विराजमान असणं म्हणजे शिक्षणाच्या दृष्टीने सुद्धा सुवर्णकाळ या महिन्यामध्ये म्हणता येईल. अभ्यासाच्या दृष्टीने तुम्ही जी पण पावले या महिन्यामध्ये उचलणार आहात त्याचं चांगली फळे तुम्हाला करिअरमध्ये मिळणार आहे. त्यामुळे कोणत्याही बाबतीत अभ्यासाच्या दृष्टीने मागे पडू नका असा सल्ला तुम्हाला या महिन्यामध्ये देण्यात येत आहे. चतुर्थ स्थानाचा स्वामी सुद्धा शनिदेव पंचम भावामध्ये बसलेले आहेत. त्याच्यामुळे या महिन्यामध्ये तुम्ही वाहन सुख, त्यानंतर जमीन, एखादी प्रॉपर्टी तुम्हाला विकत घ्यायची असेल तर हा महिना त्यासाठी अनुकूल असेल. आपल्या आईची तब्येतसुद्धा या महिन्यामध्ये ठणठणीत असेल आणि मागे काही इश्यूज चालू असेल आरोग्य संबंधित आईच्या तर ते इश्यूज सॉल्व्ह होताना या महिन्यामध्ये आपल्याला दिसतील. पंचम भावाचा स्वामी गुरुदेव भाग्यस्थानामध्ये बसलेले आहेत आणि शनिदेव मीन राशीमध्ये पंचम स्थानामध्ये बसलेले आहेत. त्यामुळे त्रिकोणाचा स्वामी त्रिकोणात बसणं हा कुठेतरी खूप मोठा शुभ संकेत आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. त्यामुळे आपल्या लव्ह रिलेशनसाठी सुद्धा खूप चांगला आहे आणि पंचम भाव हे शिक्षणाचा भाव आहे, शिक्षणाच्या दृष्टीने अतिशय सुवर्ण पिरियड हा म्हणता येईल. त्यानंतर षष्ठेश लग्नस्थानामध्ये बसणं म्हणजे कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी जी जातक वृश्चिक राशीची प्रिपेअर करत आहेत त्यांना खूप मोठा लाभ यामध्ये मिळेल. त्यामुळे या महिन्यातल्या कोणत्याच एक्झाम्स तुम्ही स्किप करू नका. सरकारी नोकरीच्या सुवर्ण संधी या महिन्यामध्ये वृश्चिक राशीसाठी बनत आहे. सप्तम स्थान, ज्याला आपल्या विवाहाचं स्थान म्हटलेलं आहे, विवाहाच्या स्थानाचा स्वामी शुक्रदेव व्ययस्थानामध्ये विराजमान आहे. त्यामुळे यामध्ये शुक्रदेव स्वराशीमध्ये विराजमान असल्यामुळे कुठेतरी तुम्हाला या महिन्यामध्ये विवाह इच्छुक मंडळींना विवाहासाठी चांगली स्थळे येण्याची शक्यता आहे. फक्त विवाहात निर्णय घेताना घाई अजिबात या महिन्यात करू नये. व्यवस्थित विचारपूर्वक निर्णय तुम्हाला या महिन्यात घेण्याचा सल्ला देण्यात येत आहे. नाहीतर विवाहामध्ये नवीन स्थळांमध्ये फसवणूक होण्याची शक्यता सुद्धा या महिन्यामध्ये बनलेली आहे. पार्टनरशिपसाठी सुद्धा हा काळ अनुकूल आहे. त्यामुळे बिझनेस माइंडेड लोकांसाठी महत्त्वाचा काळ आहे. त्यानंतर अष्टम स्थानाचा स्वामी बुधदेव लग्नस्थानामध्ये विराजमान आहे आणि तेवीस नोव्हेंबरला वक्री अवस्थेत व्ययस्थानामध्ये जाईल, म्हणजे बाराव्या स्थानामध्ये जाईल. त्यामुळे या महिन्यामध्ये अनपेक्षित खर्चे तुम्हाला जाणवतील. विपरीत राजयोग बनतोय तरीसुद्धा अनपेक्षित खर्चे तुमचे ह्या महिन्यामध्ये होतील आणि अनपेक्षित खर्चांवरती कुठेतरी कंट्रोल करणे तुमच्या हातात असेल. त्यामुळे जितकं हवं तेवढं तुम्ही या महिन्यामध्ये खर्चांवरती कंट्रोल करणे गरजेचे आहे. आपल्या लाभस्थानामध्ये लाभस्थानाचा स्वामी बुधदेव सुद्धा लग्नामध्ये विराजमान आहे. नंतर वक्री अवस्थेत व्ययस्थानामध्ये येईल. त्यामुळे लाभातून आपल्याला प्राप्ती व्हायची असेल तर तेवीस नोव्हेंबरपर्यंत चांगला काळ आहे. तेवीस नोव्हेंबर नंतर आपल्या इच्छापूर्तींना कुठेतरी लगाम घालण्याची आवश्यकता आपल्याला आहे, नाहीतर अनावश्यक खर्चे आपले होतील, तेवढे अवश्य टाळावे. तेवीस नोव्हेंबर नंतर योग्य ती काळजी आपल्याला घेण्याचा सल्ला देण्यात येत आहे. त्यानंतर आपल्या प्रोफेशन हाऊसचा स्वामी सूर्यदेव हे व्ययस्थानामध्ये आपल्या नीच राशीमध्ये बसलेले आहे. त्यामुळे आपल्या बॉसकडनं आपल्याला तारीफ ऐकायची खूप इच्छा असेल तर ती आपल्याला सोळा नोव्हेंबर नंतर जेव्हा सूर्य वृश्चिक राशीमध्ये येईल तेव्हाच ते पॉसिबल आहे. त्यामुळे सध्या शांतीपूर्वक विचारपूर्वक आपल्या कर्माच्या ठिकाणी आपले व्यवस्थित कर्म करणं, कोणत्याही फळाची अपेक्षा न ठेवता, हे या महिन्यामध्ये फारसं आपल्याला जपावं लागेल सोळा नोव्हेंबरपर्यंत. सोळा नोव्हेंबरनंतर कुठेतरी आपल्याला याच्यामध्ये सुधारणा होताना दिसेल, जेव्हा सूर्य आपल्या लग्नस्थानावरती जाईल आणि मंगळाच्या राशीत मित्र राशीमध्ये जाईल. त्यानंतर व्ययस्थानाचा स्वामी वयामध्ये असणं म्हणजे परदेश गमनासाठी सुवर्णसंधी या महिन्यामध्ये आपल्याला मिळेल. त्यामुळे जे परदेश गमनासाठी इच्छुक जातक असतील त्यांना या महिन्यामध्ये व्हिसा मिळण्याची शक्यता या महिन्यामध्ये प्रबळ बनलेली आहे. आपल्यासाठी शुभ रंग आहे पिवळा, शुभ अंक आहे पाच आणि शुभ दिनांक आहे आपल्यासाठी सात, आठ, सतरा आणि अठरा नोव्हेंबर आणि अशुभ दिवस आपल्यासाठी असतील दहा, अकरा आणि बारा नोव्हेंबर. त्यामुळे आपली अनावश्यक जे जी पण कामे आहेत ती आपण आपली शुभ दिवसांमध्येच पूर्ण करावी. आवश्यक कामंसुद्धा शुभ दिवसांमध्येच पूर्ण करावी. अशुभ दिवसांमध्ये कोणतीही शुभ कामं आपण पूर्ण करू नये. या महिन्यामध्ये कोणते तरी मांगलिक कार्य आपल्या घरामध्ये संपन्न होण्याची सुद्धा दाट शक्यता या ठिकाणी बनलेली आहे. एखादी चांगलं मांगलिक कार्य आपल्या घरामध्ये पार पडेल. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये धनु राशी सकट. Thank you so much.